SIRमध्ये बिहारच्या लोकांची मतं चोरण्याची पद्धत, राहुल गांधी यांची प्रतिक्रिया. तर CCTVचा कायदा का बदलला, आयोगाला राहुल गांधी यांचा प्रश्न. मतचोरीसारख्या शब्दांचा वापर हा संविधानाचा अपमान. निकालाच्या 45 दिवसांनंतर चूक लक्षात न आल्यावर इतक्या महिन्यांनी आरोप करण्याचा उद्देश काय, मुख्य निवडणूक आयोगाचा टीकाकार पक्षांना सवाल. निवडणूक आयोगासाठी सर्व पक्ष सारखेच, आयोग कोणत्याही राजकीय पक्षामध्ये भेदभाव करीत नाही. राजकीय पक्षांच्या तक्रारीनंतरच मतदार याद्यांची तपासणी सुरू. त्रुटी दूर करण्यासाठी बिहारमध्ये SIR विरोधी पक्षातील नेत्यांच्या आरोपांवर निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. आयोगावर शिंतोडे उडवण्याचं काम राहुल गांधी करतायत. निवडणुकीदरम्यान आक्षेप घेतला नाही तर आक्षेप आत्ता घेत आहे, चंद्रशेखर बावनकुळेंचा राहुल गांधी यांच्यावर निशाणा. The fraud निवडणूक आयोग, आयोगानं राजकीय पक्षाच्या प्रश्नांना उत्तरं दिली नाहीत, मालकांची स्क्रिप्ट वाचली, आदित्य ठाकरेंची सुद्धा निवडणूक आयोगावर टीका. मतचोरीच्या आरोपावरून बच्चू कडूंचा खळबळजनक दावा. मत न देणाऱ्या मतदारांना यादीतून वगळण्याची ऑफर होती, सरकारमधीलच काही लोकांनी ऑफर दिल्याचा बच्चू कडू यांचा दावा. अनेकांना विधानसभेमध्ये आपण कसे पराभूत झालो ते समजले नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बच्चू कडूंना टोला. लोकसभेत आमचे 31 उमेदवार पराभूत झाले तेव्हा आम्ही कोणाला दोष दिला का, अजित पवार यांचा प्रश्न. निवडणुकीच्या 6 महिन्यांनंतर राहुल गांधींना जाग आली, प्रफुल्ल पटेल यांची राहुल गांधींवर टीका. तर राहुल गांधी 6 महिन्यांनंतर वोट चोरीचा विषय काढीत असल्याची देखील प्रतिक्रिया. राहुल गांधींचं कर्तृत्व किती हे सर्वांना माहिती, राहुल गांधींची यात्रा एक नाटक आहे, अनिल बोंडेंची राहुल गांधींच्या यात्रेवर टीका. भाजपसोबत यायची आमची आणि मोठ्या साहेबांची खूप आधीपासूनच इच्छा. 2014मध्ये आम्ही काँग्रेसचा आणि भाजपनं शिवसेनेचा हात सोडायचा असं ठरलं होतं, खासदार प्रफुल्ल पटेल यांचा गौप्यस्फोट.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.